वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं लिंगायत समाजातील गुणवंतांचा तसंच उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या कार्यालयात आयोजित या कार्यक्रमाला उज्जैन पीठाचे जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामी, श्रीशैल पीठाचे जगद्गुरू डॉक्टर पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामी, काशी पीठाचे जगद्गुरू विश्वाराध्य डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी, काशी पीठाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी, काशी पीठाचे ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी उज्जैन, श्रीशैल आणि काशीपीठ या तिन्ही पीठांच्या समितीवर ट्रस्टी म्हणून बिनविरोध निवड झाल्याबद्दल डॉक्टर शैलेश कुमार पाटील यांचा सपत्नीक सत्कार ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्या हस्ते करण्यात आला. म्हैसूर येथील JSS college of physiotherapy कॉलेजमधून फर्स्ट रँक मिळवून यश संपादित केलेल्या डॉक्टर वृषाली राजशेखर रोडगीकर यांचा सत्कार याप्रसंगी करण्यात आला. तसंच 100 वेळा रक्तदान करून सोलापुरात शतकवीर रक्तदाता म्हणून बहुमान मिळवलेल्या मल्लिकार्जुन आळंद यांचाही सत्कार करण्यात आला. तसंच यशस्वीरित्या सलग 17 वर्षे वृत्तवाहिनी चालवल्याबद्दल in Solapur news चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. दरम्यान यावेळी श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वजाची पूजा राजशेखर रोडगीकर यांच्या हस्ते करण्यात आली.
सुशांतिर्भवतु. ओम शिव शिव शंभोराध्य मम आत्मनः श्रुती स्मृती वेदोक्त पुराणोक्त आगमोक्त शास्त्रोक्त.
या प्रसंगी महादेव चाकोते, वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ, सुरेश हत्ती, ND Jawale, Revansiddha Rodgikar, Shabade अण्णा, प्राध्यापक गजानन धरणे, डॉक्टर विजयकुमार शिवपूजे, ॲडव्होकेट बसवराज सलगर, सिद्धेश्वर बमणी, प्राध्यापक तानवडे, प्रकाश बिराजदार, डॉक्टर प्रवीण पटणे यांची उपस्थिती होती. यावेळी सत्कार मूर्तींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
जो काय आपला प्रेम कमी.
पडला होता त्या दिवशी. तो प्रेम तुम्ही आज 100% पूर्ण केला आणि मला बोलवून तुम्ही जो माझा मान सन्मान केला, माझ्यावरती जे प्रेम आशीर्वाद केला, त्यामुळे परत एकदा मी तुमचा लिंगायत प्रतिष्ठानचा खूप आभारी आहे. आणि इथून पुढे तुमच्या कुठल्याही कार्याला असंच सर्वांना घेऊन तुम्ही अजून नेहमी तुम्ही सर्वांना घेऊन कार्य करताच, पण अजून पुढच्या कुठल्याही मोठ्या गोष्टीला तुमच्या सर्वांना बोलवा, सर्वजण येतील आणि आपण काहीतरी सोलापुरात लिंगायत समाजासाठी काहीतरी मोठं काम करून दाखवू.
फिजिओथेरपीबद्दल अवेअरनेस करणं आणि आता जे नवीन आलेलं आहे, अजून लोकांना याच्याबद्दल अवेअरनेस नाही आहे. सो जर आपल्याला काही शिबिर वगैरे करायचं असेल तर मी तिथे येऊन सगळ्यांना अवेअरनेस करणं, लोकांना हे करणं, त्याबद्दल मी म्हणजे मला ही ऑपॉर्च्युनिटी भेटली तर खूप चांगलं होईल. सो ही सगळ्यांसाठी विनंती आहे.
बसवराज शास्त्री साहेबांच्या या वेदघोषामध्ये 2 वर्ष झाले या ठिकाणी अत्यंत मनोभावी आणि पवित्र पद्धतीनं पूजा संपन्न झाले. आपण दिलेली मला सिद्धेश्वर महाराजांची भक्ती करण्याची सेवा माझ्या जीवनामध्ये आपण घडवून आणला, त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक या ठिकाणी सर्वांचं अंतःकरणपूर्वक मी धन्यवाद देतो.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.